नमस्कार, तुम्ही पाहत आहात प्रखर न्यूज. निरोगी आयुष्य आणि स्वच्छ पर्यावरणासाठी एक पाऊल पुढे टाकत आज सटाणा शहरात सायकल ऑन संडे या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या विशेष कार्यक्रमात सायकल प्रेमींनी सहभाग घेत समाजाला आरोग्य आणि पर्यावरण संरक्षणाचा सकारात्मक संदेश दिला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंद्रात्रे यांनी सायकल चालवण्याचे महत्त्व अधोरेखित करत सांगितले की सायकल ही केवळ एक वाहतुकीचं साधन नाही, तर ती आरोग्य आणि मानसिक शांती देणारं साधनही आहे. सायकलिंगमुळे लठ्ठपणा आणि तणावावरही मात करता येते. या उपक्रमात नमो Fit India, Sport Authority of India आणि बागलान सायकल फाउंडेशन यांचा सहभाग होता. सायकल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे, उपाध्यक्ष मोहन सूर्यवंशी आणि सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक भाऊराव काळे यांची विशेष उपस्थिती होती. फिटनेस का डोस, आधा घंटा रोज, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, बेटी बचाव बेटी पढाओ अशा घोषणा देत सायकलिस्टींनी संपूर्ण शहरात रॅली काढली. यावेळी दीपक सोनवणे, रवींद्र भदाने, हिरामण आहिरे, योगेश सोनवणे, गौरव गांगुर्डे, हिमानी सोनवणे, तनिष्क सोनवणे यांच्यासह अनेक सायकलप्रेमी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून किरण पाटील.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.